ज्याने घडविले हात पाय, ज्याने घडविले हात पाय, त्याचे नावच नाही घेतले. बुवा, बुवा तुझे पाय नाही सोडणार, बुवा तुझे पाय नाही सोडणार,
अरे माझे पाय धरून तू काय करणार?
बुवा तुझे पाय नाही सोडणार,
अरे माझे पाय धरून तुला काय मिळणार?
तुझे पाय तुझे पाय धरून तुला दगडावर आपटणार.
काय म्हणालास?
बुवा, बुवा तुझी सेवा करणार, बुवा तुझी सेवा करणार. बुवा
हट
नेसला की नाही?
हट मूर्खा.
बुवा, बुवा तुमचं नाव गाव कोणचं?
ठाई ठाई हेच माझे गाव.
अच्छा
अरे जगाचे कल्याण हेच माझे गाव.
बुवा, बुवा तू नेसला का नाही? बुवा तुला किती आहे मुलं बाल?
आम्ही जिथे लग्नच केले नाही तिथे मूळ बाळ कसं होणार?
म्हणजे बुवा पिकून गलायला आला तर लग्न नाही केलं? बुवा तुला कोण मुलगी दिली नाही की काय?
मुळीच नाही.
मग बुवा आत्ता माझ्या ध्यानात आलं, तुझ्यातच काहीतरी खोट असणार.
हट मूर्खा.
बुवा, बुवा, बुवा मला मंत्र दे. बुवा मला या संसाराचा फार कंटाळा आलाय बघ.
सावळा, हट्ट करू नकोस, तुला ते जमणार नाही.
का जमणार नाही? तुकाराम महाराजांनी म्हणून ठेवला आहे, संसार करून परमात्मा साधावा,
परत सावळा, परधन मानावे तैसे वमन, परस्त्री माते समान धान, चित्त असावे असावे साधन.
परधन मानावे जैसे वमन, परधन मानावे जैसे वमन, परस्त्री माते समाधान.
अगदी बरोबर सावळा, ह्या शब्दावर जोर द्यायचा.
भिडवला की नाही न लान? परधन मानावे जैसे वमन, परधन मानावे जैसे वमन, परस्त्री माते समान जाण, परस्त्री माते समान जाण.
काय
आणि ती जर आली चालून तर तिचे धरावे दोन्ही चरण चरण.
काय? अगदी बरोबर. आजपासून तू माझा गुरु, तू माझा शिष्य आणि मी तुझा गुरु.
बाटल्या फुगो डबो.
सावळा, सावळा, आता मला जायला पाहिजे स्वर्गात
बुवा कुठे जायला पाहिजे? बुवा माणूस मेल्यावर स्वर्गात जातो, तू जिवंतपणी कसा काय जाणार?
कामधेनूच्या साहाय्याने.
बुवा मला पण स्वर्गात यायचं तर मी पण स्वर्गात येणार.
सावळा, हट्ट धरू नकोस.
शिष्याचा हट्ट पुरवणे हे गुरुचे कर्तव्य आहे. बुवा मी पण स्वर्गात येणार.
चल बाबा चल. नारायण नारायण, घेत नाम घेत नाम विठोबाचे, पर्वत जळते पापांचे, पर्वत जळते पापांचे. घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळते पापांचे, पर्वत जळते पापांचे.